नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
गुन्हेगारांना एन्काऊंटरमध्ये मारण्यासाठी प्रसिद्ध असलेले दया नायक यांना मुंबई पोलिसांनी बढती दिली आहे. विशेष बाब म्हणजे ही बढती त्यांना सेवानिवृत्तीच्या अवघ्या 2 दिवसाआधी देण्यात आली आहे. 31 जुलै 2025ला ते पोलीस खात्यातून सेवानिवृत्त होत आहेत. मुंबई पोलिसांनी त्यांना सहाय्यक पोलीस आयुक्त बनवले आहे. सध्या दया नायक हे गुन्हेगार शाखा 9चे प्रभारी पोलीस निरीक्षक म्हणून काम करत होते. 1995च्या बॅचचे पोलीस अधिकारी असलेले दया नायक हे अनेक गुन्हेगारांना एन्काऊंटरमध्ये मारण्यासाठी ओळखले जातात. दया नायक यांनी मुंबईत 80पेक्षा जास्त कुख्यात गुंडांचा एन्काऊंटर केलाय. दया नायक यांनी महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकात म्हणजेच ATSमध्ये 3 वर्ष सेवा बजावली आहे. काही वर्षांपूर्वी बेहिशेबी मालमत्ता प्रकरणात त्यांना 6.5 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं होतं. 2004मध्ये त्यांच्यावर चौकशी सुरू झाली, पण नंतर त्यांना पोलीस दलात पुन्हा सहभागी करण्यात आलं. 2012मध्ये त्यांची अतिरिक्त पोलीस आयुक्त पश्चिम नियंत्रण कक्षात नियुक्त करण्यात आलं होतं. मात्र 2014मध्ये त्यांना पुन्हा निलंबित करण्यात आलं. त्यानंतर 2016मध्ये पुन्हा सेवेत घेण्यात आले. दया नायक यांना काही काळासाठी गोंदियालाही पाठवण्यात आलं होतं. तेव्हा सरकारनं त्यांना साईड पोस्टिंग दिली आहे असं म्हटलं गेलं. आता दया नायक यांच्यासह मुंबई पोलिसांनी इतर 22 पोलिसांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर बढती दिली आहे. मात्र निवृत्तीच्या अगदी दारात असताना हे बढती दिल्यानं पोलीस खात्यात आणि अधिकाऱ्यांच्या वर्तुळात या निर्णयावर विविध चर्चा रंगलेल्या आहेत.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.